नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी योजनांमध्ये सर्वात नावाजलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. तर या योजनेविषयी सर्वात महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. कुटुंबात जर चार चाकी असेल तर लाडकी बहिणीला निधी नाही. लाडकी बहीण योजनेची छाननी होणार सुरू. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्यासाठी प्राप्तिकर विभागाची म्हणजेच इन्कम टॅक्सची मदत घेतली जाणार आहे. त्यासाठी अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तसेच कुटुंबात चार चाकी गाडी असेल तर अशा महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक तक्रारी आल्यानंतर पात्र नसलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे तक्रारी आलेल्या अर्जाची छाननी करणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी गुरुवारी माध्यमांशी बोलताना सांगितले. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांच्या आत असल्याची पडताळणी करण्यासाठी प्राप्तिकर विभागाकडून माहिती मागवणार आहेत. पॅन कार्डशीही उत्पन्नाची पडताळणी केली जाईल असे अदिती तटकरे यांनी सांगितले. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल अशा महिलांनाही या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाकडूनही माहिती मागवली जाणार आहे. इतर शासकीय योजनेचा लाभ मिळत असलेल्या लाभार्थी महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात येणार आहे. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.